सर्वांचं मी इथे स्वागत करत आहे अनेक लोक मला हे प्रश्न विचारत होते की हे पूर्ण कधी होणार आज पूर्ण झाले का आज उद्घाटन आहे उद्घाटन नाहीये पण आज एक महत्वाचा टप्पा आपण पूर्ण केलेला आहे ते म्हणजे फेज वन ते या राष्ट्रीय स्मारकाचा होता तो पूर्ण झालेला आहे मला आठवतं ह्याचं भूमिपूजन कोविडच्या काळात सुरू झालं होतं तेव्हा मुख्यमंत्री उद्धव होते आणि तेव्हापासून आतापर्यंत अनेक बैठका झाल्या रिव्ह्यू मिटिंग झाल्या साईट विजिट झाल्या कधी उद्धव साहेब असतील कधी मी असेल देसाई साहेब स्वतः मला दर आठवड्यात येतच असतात आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला इथे पाहायला मिळालं असेल साधारणपणे सगळ्या स्मारकांमध्ये पहिली जी गोष्ट दिसते तो म्हणजे पुतळा असतो आणि ते ती संकल्पना बाजूला ठेवून वंदने हिंद्र सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणजे माझे आजोबा यांनी जीवनात काय नक्की घडवलेलं आहे मुंबईत काय घडवलं महाराष्ट्रासाठी काय केलेलं आहे त्यांची जी पूर्ण कथा आहे जे काही पूर्ण त्यांचं जीवनाचा काळ होतं आणि त्यांचं जे काही समाजात असेल राजकारणात असेल जे योगदान आहे ते आता पुढच्या दुसऱ्या भागात येणार आहे पहिला जो भाग होता पहिला जो टप्पा होता आजचं जे आर्किटेक्चरचं पार्ट होत ते पूर्ण झालेलं आहे आणि ते आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व सर्वांनी नेत्यांना लोकप्रतिनिधींना मीडियाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर आणत आहे कॉन्टॅक्टचा जो भाग आहे जे काही डिस्प्ले होणार आहे तो दुसरा टप्पा असेल त्याचं काम लवकरच जसं देसाई साहेबांनी सांगितलं की पुढच्या सहा महिन्यात आपण तो पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार सहा ते आठ महिने लागतील एक महत्वाची गोष्ट आहे की ही जागा ही वास्तू फार महत्वाची आहे ह्याचं जे लोकेशन आहे आपण पाहताय समुद्रकिनारी आहेच पण ह्या तत्कालीन महापौर बंगल्याचं महत्व एवढं आहे की माझ्या आजोबा पंतप्रधान हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेची सत्ता असो किंवा मुंबईवरचे वर्चस्व असो जसं मातोश्रीतून तेवढंच इथून अनेक बैठक असतील असतील महत्वाचे निर्णय असतील किंवा दसऱ्याच्या सभेच्या आधी इथे असेल लोकांना भेटणं असेल भेटी गाठी असतील दुसरा योगायोग हा आहे की जिथे स्मारक होत आहे ह्या वास्तूमध्ये तिथेच समोर आपण पाहिलं असेल छत्रपती शिवाजी महाराज उद्यान आहे आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाचं नाव शिवाजी पार्क असं एकोणीसशे सत्तावीस मध्ये अधिकृतरित्या केलं होतं त्याच वर्षी एकोणीसशे सत्तावीस मध्ये दे। वंदनीय हिंदू समाज बाळासाहेब ठाकरेचा जन्म झाला होता म्हणजे हा योगायोग असा की नेता आणि ज्या नेत्यांनी जिथे सभा गाजवल्या देशाला एक वेगळी दिशा दिली ते देखील मैदान अधिकृतरित्या जन्माला त्याच वर्षी होतं तसंच दुसऱ्या बाजूला पाहाल आपण तर आपलं बँडर वरळी सिलिंग आपल्याला दिसतो मला वाटतं एकोणीसशे नव्याण्णव साली ज्याचं भूमिपूजन झालं ती विजन पण त्यावेळी हिंदू सण बाळासाहेब ठाकरेंचीच होती खर तर ते नरिवन पॉईंट पर्यंत मग सरकार बदललं अनेक गोष्टी झाल्या पण दोन्ही बाजूला घडवत असताना काही महत्वाच्या गोष्टी लक्ष केंद्रित करून आम्हाला काम करायचं होतं पहिली गोष्ट म्हणजे जसं सा, सा, देसाई साहेबांनी सांगितलं सियाझेड दुसरं म्हणजे हेरिटेज वास्तू तिसरी उद्धव साहेबांचे आम्हाला आदेश होते की एक सुद्धा झाड न तोडता इथे किंवा त्याला धक्का न लावता तुम्ही काम केलं पाहिजे तसं आम्ही वाचवण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे चौथी गोष्ट म्हणजे जे आम्ही वारंवार पाहिलेले श्रद्धा ताई आहेत स्नेहतायत रावते साहेब आहेत अनेक महापौर जे इथे राहून गेलेले आहेत पण आहे अनेक महापौर जे राहून गेलेले आहेत त्यांना माहिती आहे की पावसाळ्यात इथे जे वाहेर वाहतात जो पाऊस येतो आणि ज्या लाटा येतात त्या लाटांनी हा बंगला देखील हजरायचा ते देखील प्रोटेक्शन देणं गरजेचं होतं हे सगळं काम पाहून स्मारक बनवायचं होतं आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे हे स्मारक जेव्हा बनवत होतो तेव्हा स्मारक देखणं व्हावं त्याला एक एस्थेटिक सेन्स असणं गरजेचं आहे कारण घरी लहानपणापासून मी पाहिलं पहिले आजोबांसोबत मग वडिलांसोबत की ही फाईल जरी अशी वाकडी असली तरी ते सरळ करणं हे गरजेचं असतं फ्रेम वाकडी असेल तर एक आर्टिस्टिक एस्थेटिक सेन्स गरज देणं गरजेचं होतं एखाद्या कलाकाराचं स्मारक कसं होईल ते देखील बघणं महत्वाचं होतं आणि आल्यानंतर वाटलं पाहिजे की जागतिक गरजेचं तर मला वाटतं पहिला टप्पा आज आपण पूर्ण केलेला आहे त्याचा आपल्याला एक साईट व्हिजिट येतात आणि पुढच्या टप्प्यासाठी आपला तेवढाच सहभाग लागणार आहे पत्रकार मित्रांचा सहभाग लागणार आहे जगभरात ज्यांच्या ज्यांच्या आठवणी मोठ्या साहेबांच्या असतील बाळासाहेबांच्या असतील त्यांचं योगदान माझ्या आजोबांपत्र ज्या आठवणी असतील जे काही तुमच्याकडे गोष्टी असतील काही अं आपल्या साठवण्यात काही असेल त्या योगदान देखील आम्हाला लागणार आहे धन्यवाद मी विनंती करीन पक्षप्रमुख उद्धव साहेबांना आपल्या सर्वांच हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकामध्ये स्वागत करताना मला मनापासून आनंद होतोय कारण गेले काही वर्ष या स्मारकावरती काम पण चालू आहे आणि चर्चा पण सुरू आहे मी धन्यवाद देऊ इच्छितो आर्किटेक्ट आम्हाला आंबा आणि टाटा प्रोजेक्ट कारण हे काम आता सगळं छान वाटतय पण करणं फार जिकरीच होत देसाई साहेबांनी सांगितलं आदित्यनी सांगितलं या जागेच सा महत्व हो सांगितलं आणखीन एक युवायोग म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं सुद्धा स्मारक हे बाजूलाच आहे पण या जागेतलं आव्हान जे मी तुम्हाला म्हणालो ते म्हणजे एकतर महापौर बंगला हा बंगला नुसती एक वास्तू म्हणून आम्ही बघत नाही तर त्या वास्तूवरून आम्ही एक भावनात्मक बंधनामध्ये जोडले गेलेलो आहोत आता तिथे शिवसेनेचे चार महापौर जे आहे या वास्तूमध्ये राहिले होते आपल्यासोबत इकडे उपस्थित आहेत शिवसेना प्रमुखांच्या अनेक बैठका इथे झालेल्या आहेत युतीच्या बैठका इथे झालेल्या आहेत आणि ही जी वास्तू आहे म्हणजे महापूर बंगला ही हेरिटेज वास्तू आहे या वास्तूला कुठे धक्का न लावता काम करणं हे फार महत्वाचं आणि खूप कठीण होतं त्या वास्तूचं वैभव जपून काम करणं हे फार कठीण होत आणि हेरिटेज म्हटल्यानंतर काही नियम असतात त्याच्यामध्ये सी झेडचा कायदा हाही एक होता मग आम्ही असं ठरवलं म्हणजे ही कल्पना आर्किटेक्ट आभा लाभा यांची की आपण बेसमेंट म्हणजे भूमिगत स्मारक करूया हे बोलायला खूप सोपं आहे पण पाठीकडे समुद्र आहे म्हटल्यानंतर त्या समुद्राचा रेटा हा जमिनीच्या खालूचला खूप मोठा असतो काही वर्षांपूर्वी इकडे आपण संयुक्त महाराष्ट्राचं दालन जे केलं ते दालन झाल्यानंतर सुद्धा तिकडे रिपेअरिंग करण्याची गरज लागली वारंवार लागली कारण समुद्राचं पाणी जमिनी खालून त्याच्यामध्ये सगळ्या मऱ्याला ओलांडून कुठून ना कुठून तरी येत होत तर ती खबरदारी घेणं आणि त्याच्यानंतर ही वास्तू उभी करणं हे फार जिकरीचं काम होतं म्हणून मी आर्किटेक्ट आभा लांबा आणि टाटा प्रोजेक्ट या कंपनीला धन्यवाद देतोय की त्यांनी अत्यंत देखणं असं काम वेळेमध्ये टप्पा एक पूर्ण करून दिलेलं आहे आहे चार भिंती किंवा नुसता पुतळा म्हणजे स्मारक होत नाही टप्पा दोनचं जे जे काम आहे त्या कामाला आता सुरुवात होईल या कामामध्ये आपण पूर्ण हे स्मारक बघा संपूर्ण शिवसेना प्रमुखांचा जीवनपट अर्थात तो काही असं गुप्त असा जीवनपट नाहीये कारण मला आठवत आहे शिवसेना प्रमुखांनी कधी आत्मचरित्र लिहिलं नाही त्यांना अनेकदा प्रश्न विचारले जायचे की तुम्ही आपलं आत्मचरित्र का लिहित नाही त्यांचं उत्तर असायचं मी कपाटातला माणूस नाही मी मैदानावरचा माणूस आहे त्याच्यामुळे त्यांचं आयुष्य असं उघड पुस्तक होत पण हे नुसतं मांडणं म्हणजे सुद्धा स्मारक नाही तर मी असा विचार केला की शिवसेना प्रमुखांचं स्मारक असं झालं पाहिजे की जे शिवसेना प्रमुखांनी आयुष्यभर आपल्याला दिलं आपल्याला म्हणजे महाराष्ट्राला दिल, देशा दिलं देशाला दिलं देशातल्या हिंदूंना दिलं तेच काम त्यांच्या स्मारकाने सुद्धा पुढचे अनेक वर्ष केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आम्ही या सगळ्या स्मारकाचा आराखडा टप्प्या चा सुद्धा तयार केलेला आहे मग कुठेही काही गडबड नको म्हणून मग ती टेंडर प्रोसिजर वगैरे सगळी करून प्रयत्न असा आहे की जसं देसाई साहेब तुम्ही एक योगायोगाची गोष्ट सांगितली की पुढच्या तेवीस पासून शिवसेना प्रमुखांच्या शताब्दीचं वर्ष सुरू होईल तर प्रयत्न असा नव्हे प्रयत्न नव्हे तर आम्ही पूर्ण ताकदीने तेवीस जानेवारीच्या आज पुढच्या या नाही पुढच्या म्हणजे दोन हजार सव्वीसच्या हे स्मारक लोकां लोकांच्या चरणी हिंदू हृदय सम्राटांच्या मी म्हणेन मी भक्त शब्द नाही म्हणे पण त्यांच्यावरती श्रद्धा असणाऱ्यांच्या चरणी त्यांच्यासाठी आणि पुढच्या अनेक पिढ्यांसाठी एक प्रेरणा देणार असं स्मारक होईल असा प्रयत्न आम्ही करतो आहोत मी आपल्या माध्यमातून याही वेळेला जनतेला आवाहन केलेलं आहे आजही करतो आहे तप्पा, हो की आता टप्पा दोनचं काम सुरू होत असताना आराखडा पूर्ण तयार झालेला आहे कुठे काय कसं येणार याची सुद्धा तयारी झालेली आहे पण शिवसेना प्रमुखांनी आपल्या हयातीमध्ये अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलेला शिवसेना प्रमुखांनी अनेकांना प्रेरणा दिलेली आहे आपल्याकडे त्यांच्या काही आठवणी असतील काही जुने फोटो असतील काही भाषणं असतील किंवा काही पत्रकारांसुद्धा मी विनंती करतो की आपल्या दप्तरी काही त्या काळात त्या बातम्या असतील की ज्या त्यांच्या आयुष्यातल्या महत्वाच्या घटना आहेत तर त्यांचे फोटो किंवा बातम्या किंवा त्यांच्यावरती लिहिले गेलेले लेख एक कृपा करून आमच्याकडे आणून दिले तर पुढच्या पिढीसाठी ते सुद्धा एक चांगलं मार्गदर्शन पर एक प्रदर्शन नाही मी म्हणत पण उद्बोधक असे ते साहित्य ठरेल असो आज पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे या टप्प्याची माहिती आपल्या माध्यमातून जनतेला मिळावी हा आजच्या आपल्या भेटीचा हेतू आहे या निमित्ताने काही प्रश्न असले तर आपण विचारा मी भी त्याला उत्तर द्यायचा प्रयत्न करू टप्पा एक आज पूर्ण झालेला आहे टप्पा एक पूर्ण झाल्याशिवाय दोन होऊ शकत नाही टप्पा दोन आधी पूर्ण केलं असतं तर मग टप्पा एक कधी केला असता तरी सुद्धा अगदी काही टप्प्याची मॅच होणार नाहीये हा टप्पा एक आणि टप्पा दोन पूर्ण करतो मग तुमच्याकडे भूमिपूजन भूमिपूजन तरुणा सुद्धा उपस्थित होता बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत ते सगळे आज सुद्धा येऊ शकतात काही दिवसांपूर्वी स्वार्थाबद्दल कोणीची गरज नाही मी या स्वार्थ होती चरित्रपट पूर्ण प्रकारची कल्पना आता सगळी उत्सुकता मी तो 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 तो। मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की आयुष्यभर जे आपल्याला शिवसेना प्रमुखांनी दिलं जनतेला तेच त्यांच्या स्मारकातून देण्याचा आमचा प्रयत्न असेल सगळं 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 म्हणून मी काय म्हटलं की त्याचं पूर्ण आरेखन तयार झालेलं आहे पण ते जर का मी आता तुमच्यासमोर सादर केलं तर त्यातली उत्सुकता जाईल त्याच्यामुळे काही काळ आपल्याला थांबावं लागेल टप्पा दोन त्याचं डिझायनिंग पूर्ण झालेलं आहे आता त्यातले काही बारकावे हे आम्ही आणखी निश्चित करतो साहित्य म्हणजे त्यांच्याबद्दलच बाळासाहेबांचं कार्य फोटो भाषण खूप काही काय आमच्याकडे आहे त्यांच्या काही वस्तू सुद्धा आहेत त्या कशा मांडायच्या कशा पद्धतीने मांडायच्या लाईट लाईटिंग कसं असेल या सगळ्या गोष्टी आता त्याच्यावरती काम सुरू आहे आणि याच दरम्यान मी परत एकदा आपल्याकडे किंवा आपल्या माध्यमातून जनतेकडे काही त्यांच्याबद्दलच्या आठवणी असतील किंवा भाषण असतील लेख असतील तर ते आणून दिले तर आपण त्याचाही याच्यामध्ये जनतेसाठी उपयोग करू मला असं वाटत पुतळा असेल किंवा नसेल केवळ पुतळा उभारणं म्हणजे स्मारक नाही तसा पुतळा तर आपण रेगलच्या इकडे उभारलेला आहेच पण परत एकदा सांगतो बाळासाहेबांनी त्यांनी आपल्याला काय दिलं तेच हे स्मारक देऊ शकेल अशा पद्धतीने आम्ही ते त्यांचा प्रयत्न करतो या सगळ्या सूचना आपण तुम्ही द्या पण करू ना जरा थांबाल म्हणून तुमची आता ही जी उत्सुकता आहे ना हीच ना, मला नाही करायची म्हणून मी तुम्हाला आता प्रेझेंटेशन नाही देते

तर संकल्पना मगाशी मी ते जे थोडक्यात सांगितलं की ही संकल्पना आर्किटेक्ट आम्हाला यांची आहे याचं कारण असं की हेरिटेज वास्तू असते त्याला लाईन ऑफ साईट मध्ये काही अडथळे येता कामाने समोर उभा राहिल्यानंतर ते दिसलं पाहिजे आणि जर वास्तू एक तर तिला त्या वास्तूला धक्का लावायचा नव्हताच हे पहिला मी ठरवलंच होतं आणि लावूही शकत नाही तसं कायदा पण आहे महापौर बंगला महापौर बंगल्याला आणि मग इकडे काहीतरी बांधकाम करणं त्या वास्तूच्या आणि समोर रस्त्याच्या मध्ये जे लाईन ऑफ साईट म्हणतो ते शक्य नाही कायद्याने मग बाजूला नुसत्या इमारती बांधणं आणि काही करणं त्याच्यापेक्षा मग ह्या ही जी जागा आहे परत मला झाडं तोडायची नव्हती कारण झाडं जाड़ तोडून ज्या जा शिवसेना प्रमुखांनी झाडांवरती प्रेम केलं निसर्गावरती प्रेम केलं त्यांचं स्मारक मी झाडं तोडून करू शकत नाही म्हणून झाडही तो तोडायची नव्हती तर अशा वेळेला एकच पर्याय उपलब्ध होता तो म्हणजे भूमिगत त्याच्यामुळे असं भूमिगत कार्यकर्त्या अरे आप से बाहर ना बता रहे थे येथे जे महापौर बहुत सारी मीटिंग होईल प्रधानमंत्री अटल पूर्ण प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी काम लिया आर एस एस मीटिंग ताजी में, <laughs> में क्योंकि आरएसएस की तारीफ बहुत ज्यादा इसलिए भूमिगत है इसलिए यह सवाल भूमिगत है बाकी उनका काम ऐसे ही चलता है मेरा सवाल यही है कि अभी हाल ही में शरद पवार जी ने भी आरएसएस की विधानसभा चुनावों में काम को लेकर तारीफ करी आप उनकी नहीं मैं तो तो आज स्मारक के बारे में कहूंगा सर स्मारक सरकार मैं अच्छा क्या मी पुड़े पुड़े बोलो बोलो जो सरकार करेल मैं बोलो की सरकार बदले सरकार सरकार ऐसे मैंने कुछ कहा नहीं मैंने आपका जो प्रश्न था उसको मैंने उत्तर दिया है कि श्रेय का वाद जो है इसमें श्रेय की लड़ाई होनी नहीं चाहिए मेरा कहने का मतलब यही कहा रे की लड़ाई किसी की नहीं होनी चाहिए और खास कर जिन्होंने बाला साहब के विचार छोड़े हैं वो तो इसका श्रेय नहीं ले सकते और सरकार सरकार होती है आज भी ये स्मारक का काम सरकार सरकार ही कर रहे हैं हम स्मारक कैसे होना चाहिए तो उसमें क्या होनी बात होनी चाहिए यही सब काम हम देख रहे हैं माना मी मंटल ना कि श्रेय लड़ाई माला पढ़ा नहीं कारण बाळासाहेबांनी अनेकांना काय काय दिलेलं आहे आणि ज्यांनाही बाळासाहेब असताना काही घेऊ शकले नाहीत अशी जी काही लोक असतील त्यांनी निदान स्मारकातून तरी घ्यावं ही हो। माझी इच्छा आहे ठीक आहे बाळासाहेबांच्या लोकार्पण बघा आधी पहिली गोष्ट सांगू का आता टप्पा दोनच अजून आता टेंडर निघतील त्याच्यानंतर सगळं डिझाईन वगैरे आमचं फायनलाइज झाल्यानंतर मध्ये जी लोक येतील त्यांच्या माध्यमातून याची सजावट होईल त्याच्यामुळे आता कोणाकडनं व्हावं काय व्हावं या गोष्टी अजून थोड्या लांबच्या आहेत पण पण मला असं वाटतं ती तारीख जशी जवळ येईल तेव्हा ठरवलं जाईल त्यामुळे जे पंतप्रधान असतील ते कदाचित येऊ शकतील सब थे। तब इंडिया गठबंधन था नहीं। तो इंडिया गठबंधन इंडियामुळे एनडीए सुद्धा त्यावेळेपर्यंत शिल्लक राहिलं तर एनडीए सुद्धा येईल बघू ना आपण आता राजकीय पण आता बघा उद्या काळ वेळेला आज एनडीए मध्ये नाही नाही मी काय म्हटलं इंडिया त्यावेळेस असेल तर एनडीएची लोक सुद्धा येऊ शकतात त्यावेळेस जे सरकार असेल ते येऊ शकतात कारण केव्हा कसं काय होईल आता भूमीपूजनाच्या वेळेला मी मुख्यमंत्री होतो आज कुठे मुख्यमंत्री आहे असं होतं ठीक आहे कारण मला वाटतं प्रश्न बद्दल बघा शेवटी हे जे आहे ना हे एम च्या माध्यमातून करते त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मी आता तर काही सांगू शकत नाही पण माझी अशी इच्छा आहे की शुल्क वगैरे आकारू नये आम्ही आता माझ्याकडनं विशेषतः मी शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणून आणि आम्ही कुटुंबीय म्हणून आणि सगळे शिवसैनिक आमच्याकडे जे जे काही बाळासाहेबांचं आहे ते या स्मारकासाठी देण्याचं सा आमचं एक योगदान आम्ही देतो आहोत तसंच इतरांकडनं सुद्धा ते योगदान यावं अशी माझी इच्छा पहिलं भाषण आहे माहिती आता फोनमध्ये काही भाषण मिळत नाही एक कारण याचं कारण असं की पहिल्या वेळाचं भाषण आता सुद्धा माझ्या फोन मध्ये आहे मात्र त्यावेळेला आता जसं रेकॉर्डिंग किंवा तुमचे कॅमेरे वगैरे आहेत तेव्हा ते माती स्कूल वरती रेकॉर्डिंग व्हायचं आणि ते रेकॉर्डिंग बहुतेक वेळेला पहिल्या दहा वर्षातलं जे आहे ते माझे काका करायचे का श्रीकांतजी श्रीकांत ठाकरे आणि त्याच्यानंतर हळूहळू मग छोटे टेप रेकॉर्डर आले मग डिजिटल आले तर पहिले आठ दहा पंधरा वर्षाची जी भाषण आहेत दसरा मेळाव्याची किंवा इतर बाळासाहेबांची केवळ दसऱ्या मेळाव्यातच त्यांनी भाषण नाही केलं महाराष्ट्रभर त्यांनी महाराष्ट्रभर त्यांनी दौरे केलेले आहेत गावागावात खेड्यापाड्यात शहरांमध्ये अनेक ठिकाणी त्यांनी भाषणं केलेली आहेत आता ही सगळी भाषणं आम्ही आमच्यापैकी कोणी रेकॉर्ड करू शकले नाही सगळीकडचे त्याच्यामुळे स्थानिक पातळीवरती जर का कोणी रेकॉर्ड केलेला असेल ते द्यावं ही माझी विनंती ठीक आहे तुम्ही त्यांच्याशी बोलून असेल तर धन्यवाद कसं झालं ते पाहावं की धन्यवाद जय हिंद जय महाराज तर उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद पार पडलेली आहे स्मारकाचा पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण झालेलं आहे त्या पार्श्वभूमीवर माहिती देण्यासाठी त्यांची ही पत्रकार परिषद होती दुसरा टप्पा ही दुसऱ्या टप्प्याचं काम हे सुरू होणार आहे महापौर बंगल्याच्या संदर्भातली एक महत्वाची पत्रकार परिषद नुकतीच संपन्न झाली त्यात उद्धव ठाकरे यांनी महापौर बंगल्याच्या ठिकाणी उभारलेल्या ठाकरे स्मारकाचा पहिला टप्पा पूर्ण झाला असल्याचं सांगितलं बाळासाहेब ठाकरेंचा सा वारसा यानिमित्तानं जपला जाणार आहे असंही ते म्हणाले ठाकरेंचे महापौर बंगल्याशी भावनिक संबंध आहेत असं वक्तव्यही उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलं आहे मुंबईतल्या शिवाजी पार्क परिसरातल्या समुद्रालगत असलेल्या एका भूखंडावर महापौर बंगला विराजमान होता त्या महापौर बंगल्याच्या भूखंडाचं रूपांतर आता ठाकरे स्मारकात करण्यात आलं